नमस्कार मंडळी, तर बरेच दिवसानंतर पुन्हा डेली व्लॉग करते. रोज प्रयत्न असतात माझे. आज जरा लवकरच नाही, आज जरा उशिरा उठले आणि अपडेट्स मी तुम्हाला देईलच. काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सांगायच्या आहेत, ज्या अतिशय डिस्टर्बिंग आहे माझ्या आयुष्यातल्या. तर I hope येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला ते समजूनच जाईल काय आहे ते. पण चला, आज जेमीचं फर्स्ट वॅक्सिनेशन आहे, तर ते करायला जायचं आहे. तर चला पटकन आवरते, आंघोळ करते. किती काही झालं तर आपण पॉझिटिव्ह राहायचं. फेब्रुवारी महिना स्टार्ट झाला आहे, जानेवारी महिना गेला, बऱ्याच गोष्टी वाईट अशा झाल्या जानेवारी महिन्यामध्ये, पण त्या गोष्टीचा विचार करण्यात मी आयुष्य माझं नाही घालू शकत किंवा माझं वर्ष नाही घालू शकत. या वर्षाचे माझे काही टार्गेट्स आहेत, ते मला कंप्लीट करायचे आहेत आणि तुमचा सपोर्ट असाही मला मिळतो आणि तसाही मला मिळतो, त्यामुळे मला काहीच टेन्शन येत नाही. तर चला, महिन्याची सुरुवात छान झालेली आहे असं तर म्हणता येणार नाही, परंतु आपण छान नक्कीच करूया. आणि बरेच प्रश्न आहेत, ताई तुझ्या हेअर केअर रुटीन वगैरे शेअर कर किंवा वेट लॉस जर्नी शेअर कर, तर आपण त्यावर सुद्धा छान व्हिडिओ करूया. मी नेहमी म्हणते, पण आता मात्र नक्कीच करणार. चला मग पटकन आवरून घेते, आंघोळ करते आणि मग भेटूया. ओके.
मी आंघोळ करून येईपर्यंत सर्वांचं जेमीकडे लक्ष होतं की तो असा शांत का पडला आहे. ॲक्च्युली तो <laughs> त्याचं जेवण झाल्यानंतर ना तो असा विश्रांती घेत असतो. गेले 2-3 दिवस मी कुठल्याच कमेंटला रिप्लाय केलेला नाही आहे. त्यात निगेटिव्ह कमेंट्स तर खूप सारे आहेत, पण पॉझिटिव्ह कमेंट्स पण इतके आहेत की प्रत्येकांना मला thank you म्हणायचं आहे की तुम्ही इतका वेळात वेळ काढून माझ्याबद्दल चांगलं लिहिता आणि जे वाईट लिहितात माझ्याबद्दल त्यांनाही thank you म्हणायचं आहे, कारण की तुम्ही एवढा वेळ काढून ॲटलिस्ट वाईट का असेना पण तुम्ही बोलता, तुमची प्रतिक्रिया तुम्ही जाणवतात की हां आम्ही तुझ निवांत म्हणता म्हणता कधी मूवी बघता बघता झोप लागली आणि वैशूकडे फोन असताना तिने माझा हा शूट घेऊन ठेवलेला. नंतर मला म्हटले की आई तू इतकी छान तर निवांत झोपली होती बऱ्याच दिवसानंतर. तर सचिन पण घरीच होता, तर त्यांनी आज बाहेर गेलेला हॉटेलमध्ये काही कामनिमित्त आणि येताना वडापाव घेऊन आला.
जेमी रागवलाय का रे?
तो बोलला की चला मस्तपैकी संध्याकाळची वेळ छान घालूया, चहा आणि वडापाव.
तरी पाठ तिकडे केली आपल्याकडं.
तर पहिला तर वडापाव खाल्ला आणि नंतर मग चहा करायचं ठरवलं. तर जेमीला आम्ही काहीच दिलं नाही म्हणून जेमी इतका रुसला होता आमच्यावरती.
ए जेमी, जेमीला दिलं नाही का गुम्मा?
केचप काय दोनच दिले होते?
बघ गो बाई, ओ गो मा, ए बघ रे कसा बघतोय रे तो. पैसे त्याला बिस्किट आण.
ए, मस्त आहे वडापाव.
घरामध्ये दोन लहान मुलं आहेत, त्याचबरोबर डॉग पण आहे. मग सगळ्या गोष्टी मेंटेन कशा करते मी, तर हे बघा, जे डॉगचं भांडं आहे ना, तर ते मी असं सॅनिटाईज करून घेते. दररोज संध्याकाळी गरम पाण्यात उकळून त्याचे सगळे जंतू मारते. त्याची घासणी आणि आमची घासणी वेगळी आहे, त्याचं साबणही वेगळं आहे घासायचं, म्हणून मी ती प्रत्येक काळजी घेते. तर योगिताला माझ्या काही साड्या द्यायच्या होत्या मला आणि त्याचबरोबर आज हळदी कुंकाला पण जायचं होतं. तर आम्ही दोघींनी ठरवलं की सेम साडी नेसूया. तर माझ्या एका फॉलोवरच्या घरी जायचं आहे मला, जी मला फेसबुकवर फॉलो करायची जेव्हा मी अहमदाबादला होतो. तर कोइन्सिडेन्सली आम्ही पाथर्डी फाट्याला चाललो राहायला आणि ती पण तिथेच राहत होती. हे सगळं म्हणजे इतकं जुळून आलं ना की लय भारी वाटलं मला पण ऐकून. तर ही माझ्या लग्नाची साडी आहे जी योगिताला फार आवडली. तर ही मी अजून कधीच नेसली नाही, फक्त लग्नातच नेसलेली आहे. कधी तर मी पुन्हा माझ्या लग्नातला मेकअप चा लुक क्रिएट करेल असं म्हणते, बघूया कधी करेल.
तर मंडळी, आम्ही दोघी ननंद भावजे छान पिंक पिंक साडी नेसून चालल्या हळदी कुंकाला. तर आम्ही तर काय हळदी कुंकू ठेवलं नाही, कारण इथे माझं फार म्हणजे काय माझं कोणीच ओळखीचं नाहीये, फक्त चेहरा ओळख आहे लोकांची, फक्त बोरनान तेवढं केलंय. पण आता आम्ही चाललोय हळदी कुंकाला माझ्या फॉलोअर्सच्या घरी. तर बघूया जर शूट करता आलं तर. बाय the way, हे ज्वेलरी आणि हे कानातले ज्वेलरी मला इंस्टाग्रामवरून रिसीव्ह झालेली आहे आणि हे बँगल सुद्धा. तर त्याचा रिव्ह्यू मी लवकरच देईल तुम्हाला कसं आहे ते. ॲक्च्युअली दिसायला तर खूप ट्रेंडी वाटतंय, सिम्पल पण आहे. तुम्हाला कानातले कसे वाटतात माझे हे पण सांगा. चला तर मग लवकर जाते, कारण ऑलरेडी आम्ही लेट झालो.
ड्राय कफ झालाय ग, सर्दी पण खूप आहे,
एक काम करतो, तुला मी जास्त देते, खूप चांगलं आहे.
जास्त देऊ नकोस.
हे घे, हे घे. हे घे पिल्लू. आमच्याकडे माझं मोठं होतं.
तू घे ना दूध, तू घे ना.
अगं मी ये तो निवांत वेळ कधी येईल काय माहिती.
आणि कधी तर निवांत 100% येईल जाण्याआधी. आम्ही इतक्या जवळ असूनसुद्धा दिवाळीपासून तिला भेटायचं भेटायचं, फायनली आज मी आलेच. आणि ह्यानंतर पण मी एक दिवस वेळ काढून निवांत जाईल तिच्याकडं.
ओ ओ घे, पकड पकड. काय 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 बांधलं तुला, बांधलं तुला माझ्या बाळाला बांधलं करतो मग असं करतो गं. खाऊ खाऊ तुला खाऊ खाऊ खायचंय ना? काय झालं? आई काय करते? आई काय करते? आई काय करते बाळा? आई रुद्रमा झाकण. चल, कुकर लावून झालेला आहे. ओके, चलो खाली उतरा आता, तुमचं काम झालंय, उतरा खाली. Okay okay okay.
घरी आल्यानंतर फक्त वरण भाताचा कुकर लावला, बटाट्याचे काप केले. मला प्रचंड आवडतात बटाट्याचे काप आणि वरण भात, आणि मेन म्हणजे सचिनला खूप आवडतं आणि योगिताचं तसं काही नाही आहे. ताई तुम्ही जे कराल मी ते खाईल, काहीच लोड नाही आहे. मग इथे छान वरणची फोडणी दिली आणि म्हणजे तिखट वरणाचीच फोडणी दिली होती आणि एकीकडे मस्तपैकी असं चिप्स, कुरडई, पापड सगळं तळलेलं होतं. तर आता ना योगिताला सरप्राईज घ्यायचं आहे, म्हणजे मी काय घेऊ कळत नाही आहे, साडी घ्यायचा, ड्रेस घ्यायचा. तर मला सचिननी सजेस्ट केलं की तिला असं काहीतरी घे जेणेकरून तिला उपयोगी पडेल.
चला आवर पटकन. त्या बघ इकडे पेपर.
वय शान माझं बाळ, आज्ञाधारी माझं बाळ, किती गोड आहे ग मा.
गुड. ते बघ इकडे, ते बघ.
Good job Shivcharan, good boy, yes good job.
तर मला कळतच नव्हतं की तिला उपयोगी पडेल असं काय घेऊ, मंगळसूत्र घेऊ का काय घेऊ, काहीच कळत नव्हतं. सचिन बोलला की तिला एक पर्स घे. मग मी चांगल्या कंपनीतली पर्स तिला घेतली.
अरे हे Rudramma, this is for you. ओय म्हातारे ये ना,
वाव.
सरक सरक सरक. हे घ्या, हे बघ, हे बघ काय बघ, खाऊ खाऊ बनवायला तुला. हा छान आहे ना, छान आहे,
काय आणलं तुम्ही? कोणी आणलं ग बाई? कोणी दिलं?
छान आहे बाळा.
कोणी दिलं? कोणी दिलं? कोणी दिलं तुला? कोणी दिलं?
आणि ही पर्स तुझ्यासाठी.
ताई कशाला बरं?
हे बघ, साडी माहिती आहे अशीच पडून राहते, ड्रेस पण माहिती आहे असा कधी घालशील नसेल, हे राहू दे. हे बघ छान आहे, भरपूर स्पेस आहे याच्यामध्ये, हे बघ, आणि चांगल्या क्वालिटीची आणली.
अरे पण कशाला?
असू दे ग, मी का तू पहिल्यांदा आमच्या इथे आली आहेस ना, कोल्हापूरला तर बरेचदा आली आहेस, पण नाही, राहू दे राहू दे.
हो पण.
हे बघ छान आहे, भरपूर स्पेस आहे मुद्दामून, आणि ही तूच वापरायची हा. हे आवाज जर मम्मीने ऐकलं तर गेम होणार माझा. ठीक आहे, कलर छान आहे ना.
आम्ही जरी नणंद भावजा असलो तरी मी सगळ्यांच्या विरोधात जाऊन मी कायम योगिताची साईड घेते, कारण की ती माझी प्रचंड फेवरेट आहे माझ्या घरातली. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वात जास्त काय आवडलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका.